नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. नमस्कार, MN news मध्ये सगळ्यांचे स्वागत. आज आपल्याकडे MN न्यूजच्या स्टुडिओमध्ये माजी नगराध्यक्ष लोणावळ्याचे अमित गवळी आलेले आहेत. काय म्हणतात, 5 वर्ष आपण राजकारणात सक्रिय न होतात कुठे आपण 5 वर्ष?
मी माझा व्यवसाय हॉटेल, माझा जमिनीचा व्यवसाय, या सर्वकडे माझे लक्ष होतं. 5 वर्ष मी तेच बघत होतो.
अच्छा.
आत्ता एकंदर परिस्थिती एवढी बिकट झाली आहे, मीपणा, अहंकार, दडपशाही आणि पैसा हे 5 वर्षे राजकारण या चक्रात फिरते. आणि काही 5 वर्षात मी याचं काम केलं नव्हतं. मला माहिती आहे माणूस कसं आहे. असंच एक आमच्याबरोबर पण तो उपनगराध्यक्ष होता, लोणावळा शहराचा मी नगराध्यक्ष होतो. त्यावेळेस पण असंच एक काय आमचं काम होतं. म्हणजे तेव्हापासून मला परिस्थिती माहिती की हा माणूस कसा आहे. मी त्यावेळेस याचं कामच नाही केलं, मी आपलं बाळा भेगड्यांचं काम केलं होतं.
म्हणजे अगोदरच ओळखलं होतं तुम्ही?
मी ओळखलं होतं याला. पण नंतर काय केलं की दडपशाहीमुळे कुठं जमिनीच्या कामामध्ये अडथळे आणायचे, पोलिसांबरोबर तडजोडी करायच्या, जाऊन खोट्या कंप्लेंटी करायच्या, मुलांना त्रास द्यायचा. म्हणजे तालुक्यातच चाललं आहे ते, पण कुठंतरी थांबलं पाहिजे. याच्यामुळे एकंदर आम्ही सर्व म्हणजे पक्षातील तर लोक सर्वांनी एकंदर मिळून काम केलंच, पण आमच्याबरोबर बाकीचे सर्व लोणावळ्याचे घटक सर्व एकत्र आहेत. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की आता कुठंतरी परत सक्रिय राजकारणात व्हायला पाहिजे. न झाल्यामुळे परत आपल्याला पुढे सुनील शेळकेचा भरपूर म्हणजे तालुक्याला त्रास आहे, अजून त्रास वाढत जाईल. म्हणून सर्वांच्या मताने एकत्र होऊन आम्ही परत राजकारणात सक्रिय झालो.
तुम्ही मागे आता काही दिवसांपूर्वी अशी चर्चा आहे की तुम्ही शरद पवार साहेबांना भेटलात. शरद पवार साहेबांनी काय सांगितलं, काय शक्ती दिली तुम्हाला, काय आशीर्वाद दिला सक्रिय होण्यासाठी?
नाही, आम्ही शरद पवार साहेबांकडे गेलो होतो, त्यांनी आम्हाला बोलवलं होतं. तर आमची नवरात्राच्या काळात एक भेट झाली. साहेबांनी त्यावेळेस सांगितलं घरी ये. आणि घरी गेल्यानंतर आदेशच दिला की सक्रिय व्हायचं आणि सुनील शेळकेच्या विरोधात एक उठाव करायचा. आणि साहेबांचा आदेश घेऊन आज आम्ही हे बापू भेगडेंचं काम करत आहोत.
बापूसाहेबांचं काय, म्हणजे बापूसाहेबांना लोकांनी का निवडून द्यावं असं वाटतं तुम्हाला?
बापूसाहेबांचं एज्युकेशन भरपूर चांगलं आहे. म्हणजे
कालच त्यांनी ते वचननामा जाहीर केलं, त्याच्यात त्यांनी स्त्रियांसाठी पण घर काम काम द्यायचं ठरवलं आहे. काहीतरी सहकार चळवळ यांनी धुळीस काढली ती तिथे परत जागृत हे करायचं तयार झालं म्हटलं. काल होतो आम्ही तिथं हजर. काय म्हणाल त्याच्याबद्दल?
बापूसाहेबांचं विजन एकदम क्लिअर आहे. बापूसाहेबांबरोबर चांगले चांगले नेते मंडळी, म्हणजे मदन शेठ बापना आहेत, कृष्णराव भेगडे आहेत, बाळासाहेब माजी मंत्री बाळासाहेब भेगडे आहेत, रवींद्रप्पा भेगडे आहेत, बाळासाहेब नेवाळ आहेत.
हो, सगळेच पक्ष एकत्र आहेत. कृष्णराव भेगडे आहेत, बाळा भेगडे आहेत, नेवाळे आहेत.
म्हणजे तालुक्यातली असं आहे की म्हणजे सर्वच नेते मंडळी आज बापूसाहेबांबरोबर. का कारण म्हणजे एक त्यांचं विजन सांगतो मी तुम्हाला.
याला काहीतरी कारण असेल, बरोबर. काय काय कारण त्याला?
पहिलं आपण विचार की त्यांचं विजन एवढं चांगलं आहे क्लिअर कट की मावळ तालुक्यामध्ये आज परिस्थिती बिकट आहे.
हां, बरोबर.
मी मगाशी बोललो की गुंडगिरी, दडपशाही, मीपणा, मी बोलल तेच, काय मी बोलल तेच, आणि माझी माणसं ज्या ठिकाणी मी पेरली आहे त्यांनी त्यांचा आदेश घ्यायचा सुनील शेळकेचा आणि ते काम करायचं.
बरोबर, अहंकार. हो, बरोबर.
आणि लोणावळ्यातल्या नव्हे तर तालुक्यातील सर्व पक्षाचे नेते मंडळी असो, विविध कार्यकर्ते असो, भाजपचेही कार्यकर्ते ज्यांनी मागचे त्यांच्या विरोधात काम केलं आहे, आणि आम्ही पण ह्यांना दडपण्याचं काम चालू आहे. बापूसाहेब काय म्हणतात आहे की आज त्यांचं विजन आहे की आपण मेडिकल कॉलेज चालू करू, MIDCमध्ये आपल्या मुलांना नोकऱ्या देऊ. तळेगावमध्ये तर 5-6 हजार नोकऱ्या दिल्यात, त्यांच्याबरोबर आपले काकडे साहेब आहेत, ते रामदास काकडे त्यांच्या, हां त्यांच्या कंपन्या आहेत, बापूसाहेबांची पण कंपनी, त्यांचा मुलगा पण आत्ता US आला आहे, त्यांची पण आता नवीन कंपनीचं काम चालू आहे.
हो. रामदास रामदास काकडे उद्योजक आहेत मोठे ते, बरोबर. कंपनी आहे, बरोबर. फॉरेन
एक तर पहिली गोष्ट लोणावळा शहरामध्ये नोकऱ्या नाही, हॉटेल व्यावसायिक मोठे आहेत, चिक्कीचे व्यावसायिक मोठे आहेत, आणि छोटे मोठे व्यवसाय आपण करतोय.
त्यालाही मर्यादा आहे.
आज रिक्षा जे चालवतात त्यांना 2-2 तास भाडं भेटत नाही.
अगदी बरोबर.
पण आज परिस्थिती आपली बिकट होत चालली. आज आमची पिढी तर संपली, म्हणजे असं बोलण्याला काय, पण आत्ता बापूसाहेबांचं जे विजन आहे नोकरी देणं, आणि मी लोणावळ्यासाठी एक उठाव करतोय आणि त्याला सर्व पक्षीय लोणावळा शहर की जनता पाठिंबा देते की आपल्या मुलांना नोकऱ्या पाहिजे, मुलींना नोकऱ्या पाहिजे.
आहे अगदी बरोबर. पाठिंबा आहे.
जसं आपलं तळेगाव चाकणपट्टा आहे, नंतर आज आपण भोसरीत बघतात, हां भोसरीत बघतात ते की या पट्ट्यामध्ये ना चंद्रपूर, लातूर, बीड, नागपूर या ठिकाणी म्हणजे जास्त म्हणजे गरिबी असल्यामुळे त्या ठिकाणच्या मुलं मुली आहे ना आज 5-6 जण एकत्र राहतात एक रूममध्ये आणि
वडगाव MIDC. हो. एकमध्ये
Talegaon MIDC, Chakan MIDC, Bhosari MIDCमध्ये कामाला आहे. आणि मुलींना एक 12-13 हजार पगार आहे, मुलांना एक 16-17 हजार पगार आहे. ते तिथं राहतात, कंपनीची गाडी घ्यायला येते आणि कंपनीची गाडी परत सोडते.
थोडं
आज आमचं पण विजन लोणावळ्यासाठी असं आहे की कंपनीची गाडी तिथून येईल लोणावळा शहरात, एक 25, 30, 40 गाडी येतील आणि मुलांना लोणावळा शहरातून मुलींना घेऊन जातील. आता मला दोन मुली आहे, माझ्या दोन मुली कामाला तर जातील, पण सुखरूप बापू भेगडेंच्या, काकडे साहेबांच्या, बाळा भेगडेंच्या, मंत्री महोदयांच्या, हे सर्वांच्या म्हणजे एक छत्रछायेखाली ते सुखरूप जातील आणि येतील, हा असा आमची अपेक्षा आहे लोणावळा शहराची.
सुरक्षित राहते. हो.
आणि बापूसाहेब हे पूर्णत्वाला नेतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि आमच्या ज्या मुलींना रोजगार नाही भेटला तर परिस्थिती पुढं बिकट होणार आहे. कारण आपली जी MIDC, आपली जी नांगरगावची ती MIDC minuscule MIDC, त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे, 80% कंपन्या बंद आहे.
नांगरगाव
आम्ही पण काही शुभदा अशा 4-5 कंपन्या आणल्या होत्या, पण ते हेवी काम आहे आणि बाहेरची लोकं कामाला, ती पण कंपनी गेली कामशेटला.
बंद
एक नॉर्मल कंपन्या आहेत पण तेवढे रोजगार तिथं उपलब्ध नाही आहे. हा, आपली MIDC झाली असती ना कारल्याची, वाकसेची, तर रोजगार चांगला आपला उपलब्ध झाला असता, रहदारी वाढली असती, लोकांची लोकसंख्या वाढली असती.
येतील
पण ती लोकसंख्या आपली इथं वाढत नाही. काय आपलं टुरिझम पॉईंट आहे ठिकाण, हे स्टेशन नाही, पण हे स्टेशनचे रूल्स लागू आहे आपल्याला.
बरोबर.
पण प्रॉब्लेम काय झाला आहे, आपलं चटी क्षेत्र आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून वाढवायचा प्रयत्न केला, आम्ही भरपूर मिटिंग केल्या मंत्रालयात, हां, पण ते काही चटई क्षेत्र वाढलं नाही.
बरोबर.
आता नगरपालिकेच्या माध्यमातून तर आम्ही भरपूर म्हणजे आता विकासाची आम्ही भरपूर कामं केली, म्हणजे आत्ता पण चालू आहे असं नाही की, पण ही परिस्थिती आहे ना ही एकदम बिकट केली.
हा क्लास तुम्ही नगराध्यक्ष असताना पण केलं होतं काय?
ह्या आमदारांनी बस भरून साड्या वाट बसून लोकांना फिरायला ने, दारू पाच अलिबागला ने, गणपतीपुळेला ने, नंतर दापोलीला ने, काळूबाईला ने, पंढरपूरला ने, तुळजापूरला ने, साड्या वाट.
दारू
अहो हे नाही पाहिजे आमच्या गावातल्या लोकांना.
काय हाताला काम पाहिजे, हाताला काम.
काय आमच्या हाताला काम नाही, एवढं समजत नाही. एज्युकेट असतं तर समजलं असतं, शिक्षणच नाही तर काय करणार?
बरोबर. शिक्षण.
हां, शिक्षण नाही आहे, ठीक आहे, आपण म्हणतोय, आमचं म्हणणं असं नाही.
बरोबर.
आज काही आपल्या महाराष्ट्रात असे मंत्री होऊन गेले, हां, त्यांचं शिक्षण कमी होतं, पण महाराष्ट्रात आज मी सांगली, हां, मी सांगलीचं मला वाटतं उदाहरण देतो, आपले पाटील, त्यांचं शिक्षण कमी होतं, हां, मला असं वाटतं त्यांचं शिक्षण कमी होतं, मी वाचलं आहे, मी त्यांचं अक्क, हां, पण त्यांची कारकिर्दी किती मोठी होती, हां, आणि लोकांसंग कसं वागावं, काय म्हणजे ती वागणूक नीट पाहिजे ना.
सामाजिक भान होतं त्यांना काय. वसंतदादा पाटील हो, कमी होतं, कमी होतं. हो, सामाजिक बांधिलकी त्यांना माहिती होतं कसं कसं वागायचं.
याची वागणूक कशी आहे, 4 लोकं टाळकी आणून ठेवली आहे, तो गणेश थेटे, त्याचा काय संबंध आहे लोणावळ्यात? आमच्या लोणावळ्यात लोकं नाही.
बरोबर.
हां, नातेवाईक काय केलं, नातेवाईक पेरले, तो काळोखी एक जागी पेरला, गणेश टेटे पेरला, तो भांगरवाडीचा रोड कॉन्ट्रॅक्टर, तुम्हीच नाव सांगा आता,
कोकरे का?
अविनाश ढमढेरे.
डमडेरे डमडेरे.
आता मला सांगा, आम्ही त्या टायमाला माझ्या टायमाला रस्ते बनवले होते.
रस्ते बनवले हो.
काय आम्ही नगरपालिकेची FD मोडली आणि 4 कॉन्ट्रॅक्टर नेमले.
आता रस्त्याची सगळी वाट लावली त्याने मागे गेले तर.
आम्ही 4 कॉन्ट्रॅक्टर नेमले लोणावळ्यात. का तर लोणावळा कन्स्ट्रक्शन एकदम काम करत नसायचं, म्हणून आम्ही Radhika construction, JKD construction, Shri company आणि लॉ कन्स्ट्रक्शन असे सगळे आम्ही जॉईन केले.
हो.
25-25% वाटून कामं दिली. एकाच टायमाला भूमिपूजन झाली आणि सर्व कामं झाले. नंतर भुयारी गटार योजनेच्या टायमाला ते रस्ते खणले गेले. ठीक आहे, पण ते झाल्यानंतर त्याचाच खास जो आता एक्सप्रेसचा बोगद्याचं मध्ये काम करतोय, खडी विकतोय, भंगार विकतोय, धमडरे, काळोखे, अजून कुसगावची 2-3 लोक आहेत, हां, यांचं तेच काम चालले.
कोण? अविनाश डमडेरे.
आम्हाला कोणाच्या पैसे कमवण्यावर जायचं नाही.
नाही बरोबर.
पण ऐका, रोडची जी परिस्थिती, रोड बनवला अक्का उकडला, तो रोड जेव्हा उकडला ना तेव्हा बघा अख्ख्या लोणावळा शहराला माहिती, उकडल्यानंतर ना वाहून गेला.
ते पण आपले स्थानिकच आहेत ना ते. क्वालिटी चांगली पाहिजे, गुणवत्ता चांगली.
नंतर ना तो रोड बनवण्यासाठी त्याच्यावर ना JCBने ते दात असे मारतात ना, ना ते ओढले, ते ओढलेले दात कुणाच्या रस्त्याचे होते?
वाढावं लागलं हो मार्केट.
आम्ही रस्ता बनवला होता आम्ही लोकांनी. हां, म्हणजे तो रस्ता उकडला नाही आणि यांचा रस्ता लगेच वाहून गेला. ही अशी परिस्थिती आहे लोकांची. पण बापूसाहेबांच्या विजनमध्ये आम्ही एक ठराव केला होता नगरपालिकेत नगराध्यक्ष असताना मी, की MPSC UPSCच्या विद्यार्थ्यांना वरची नगरपालिका आपली, त्याच्यामध्ये एक शेवटला हॉल आहे, त्या हॉलमध्ये आपल्याला मुलांना स्पर्धा परीक्षा कशी द्यायची, हा प्रशिक्षण द्यायचं, 2 आपले टीचर हायर करायचे आणि आठवड्यातून शनिवार रविवार त्या मुलांना तिथं, कारण आपल्या इथं बाकी MPSC UPSCच्या परीक्षा जास्त आपल्या पट्ट्यात देत नाही.
हो हो. प्रशिक्षण द्यायची, त्याचं शिक्षण द्यायचं. नाही घेत कोणी.
सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर त्या पट्ट्यात सर्वात जास्त काही अधिकारी पण झाले एक 20, 30, 35, 40 वर्ष आधी, ते बघा सातारा, सांगली, कोल्हापूरचे पोलीस अधिकाऱ्यांची सगळ्यात जास्त भरती झाली.
सातारा चांगली असतं हो, अगदी बरोबर.
पण आपल्या पट्ट्यात हे नाही आहे. ह्या गोष्टी घडणं गरजेचं आहे. हां, तो आम्ही ठरवतो त्या टायमाला केलं, पण बापूसाहेबांचं विजन आहे ना की MPSC UPSC विद्यार्थ्यांसाठी हां एक अकॅडमी चालू करायची. हां, शिक्षणाचं महत्त्व त्यांना माहिती आहे, जो शिकला नाही त्याला काय माहिती आहे.
नाही माहिती, बरोबर.
आमचं पण शिक्षण कमी आहे, पण आम्हाला तेवढं नॉलेज आहे, आम्ही त्याच्या बाहेर जात नाही, आम्ही म्हणतो का. पण त्यांची परिस्थिती जी आहे ना, शिक्षणाअभावी असल्यामुळे हा मोठ्या लोकांना मान सन्मान द्यायचा नाही.
हो.
सर्व पक्षी जेव्हा एकत्र येतात, एखादा ग्रामपंचायत सदस्य, मी गेलो होतो एक ग्रामपंचायतीमध्ये, असं तालुक्यात राहून असतो, मी काय रे काय नाही बोले, आमच्या गावातील कोण ग्रिलचं काम करायचं ग्रामपंचायतचं, कोण रस्त्याचं काम करायचं, कोण गटरचं काम करायचं.
गावातल्या गावात काम मिळतं सगळ्यांना.
काय करते गावातल्या गावात जी होती लोकं त्यांना रोजगार भेटायचं. पण यांनी जी आणून ठेवली होती पगारी, तेच काम करतात ते. बॅकफुटला यायचं कारण हेच आहे, लोकांना त्रास याच्यामुळे झाला आहे की अहो गरीब कम धंदे उद्योगधंदा करतात आहे ना, त्यांना करू द्या ना. त्याच गावातली लोकं, स्थानिक लोकं, त्यांना तिथं रोजगार भेटल्यानंतर ते बाहेर रोजगार कशाला जाईल? ह्या तालुक्यात प्रत्येक ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिकेमध्ये ही परिस्थिती निर्माण झाली. हा, सगळ्यांचे रोजगार खेचले गेले आणि एक हाती कारभार सुनील शेळके करत असल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. आणि मोठ्या लोकांना मान सन्मान द्यायला पाहिजे होतं. हा, कोण पैसे मागत ना होत, एक फक्त चहा मागतो माणूस की बाबा हा काय कसं आहे, बरं आहे, या चहा घ्या.
तो दिला. रिस्पेक्ट, मान मान मिळाला पाहिजे ना.
जो मी पण आहे ना, काय अहंकार, मोठेपणा, तो नडलाय.
तो नाही.
काय सर्वांच्या बायका माझ्याकडे, पण आमची बायको आमच्याकडे असणार, तुझ्याकडे काय संबंध तुझा? हा, ह्या गोष्टी चुकीच्या जे चालल्यात ना, हे मी तालुक्याच्या लोकांना सांगतोय की हा जो म्हणतो ना माझ्याकडे सर्वांच्या बायका आहे, अरे आमची बायको आमच्याकडे असणार, अभिमानाने आम्ही सांगतो ना, याचा काय संबंध सांगायचा? हा सर्वांच्या तू साड्या देतोय म्हणून काय लोकांना वाटतं का? ह्या गोष्टी चुकीच्या आहेत सर.
स्कायवॉक सारखा तरी प्रकल्प आला आहे मोठा, 300 325 कोटीचा म्हणतायत. काय त्याचं तुम्हाला काय वाटतं, काय कसं बघतो त्याकडे?
स्कायवॉक प्रकल्प ना हा लोणावळा शहराच्या लोकांसाठी आणला नाही.
नाही ना? मग?
हे त्याचे जे इन्व्हेस्टर आहेत, हां, त्यांच्यासाठी आणलं.
अच्छा, कळू द्या लोकांना काय आहे ते सांगा काय थोडक्यात.
काय की मला सांगा ना, स्कायवॉकचा फायदा
आतापर्यंत कधी चर्चा झाली नाही स्कायवॉकची, दुसरे आपलं
त्याची मंजुरी आली का? भूमिपूजन करताय आली का?
नाही अजून आलेलं.
हां, ते तळेगाव खानापाटीचं हॉस्पिटल, त्याचे कम्प्लेशन भेटून तर हॉस्पिटल चालू व्हायला पाहिजे होतं ना.
बिल्डिंग तयार झाली पूर्ण.
हा, शोषा केला आणि त्याची दादांना आणलं आणि उद्घाटन करून घेतलं. ही कुठली पद्धत आहे का? म्हणजे काय माहिती का, स्कायवॉकचं एक सांगतो तुम्हाला की ते सँक्शन व्हायचं तर भरपूर वेळ आहे अजून काम पुढचं, पण तिथं जी दुकान आहे आज काही लोक रामनगरची, काही भुशीची, काही आपल्या वरच्या आतवनची लोकं आहेत, काही कुरुंड्याची, त्यांचा तर वाद चालला आहे.
अच्छा, आठवण कुरुंड्याची. हो, कुरुंड्या तिथे का कुठे आहे?
हां हां, नाही ती जागा ॲक्च्युली कुरुंड्यातच आहे, पण त्यांचा वाद चालला. हां, त्यांना पण दडपशाही चालू आहे कुरुंड्याचे सरपंच आणि त्या लोकांना. मी बोलेल तेच, ही कुठली पद्धत आहे?
नाही चालत, विश्वासात घ्यायला पाहिजे ना जनतेला.
हा काम तर काय आता तालुक्यात माहिती आहे तुम्हाला. हां, सप्लाय पण यांचा, कन्स्ट्रक्शन पण यांचं, 20% पण यांची. काय 4000 कोटीमध्ये मी त्या दिवशी भाषणात पण तिथं सांगितलं की 4000 कोटीमध्ये 1000 कोटी तर यांचेच आहे मली, काय म्हणून पैशाचा माज यांना. आता सध्या स्कायवॉकच्या याच्यामध्ये जो प्रोजेक्ट आणला तो प्रोजेक्ट तसा आता समजा चालू झाला तरी गावातल्या लोकांना दुकानं जी भेटतील भेटतील, त्याचे इन्व्हेस्टर लोकांना परत तो काही दुकानं देणार त्यात.
हो.
हां, काही असं मी ऐकलं त्याचे काही लोक आहेत दोन चार की ते निवडणुकीत काहीतरी त्याला देणार आहे आणि मग ते तिथली 40% दुकानं त्यांना देणार आहे.
त्यांना ऐकू.
ही गोष्ट ऐकू आहे, पण आमच्या ऐकू पण चांगलं असतं. पण लोणावळा शहराला याचा काय फायदा आहे? आमच्या वेळेस आम्ही शिवाजी गार्डनचं लेझर शोचं आणि रेन डान्स हा शिवाजी गार्डनचा एक आम्ही प्रोजेक्ट तयार केला होता. कारण भुषण आमचा 1.5 महिने धंदा असतो, त्यांना पण दुकानं नाही भेटली अजून.
हो. नाही भेटले अजून.
हां, मोठेपणाने बोलले दुकानं देतो, याव करतो त्याव करतो, काहीच नाही केलं.
हो. सगळा खर्च मी करून देतो. हो, खर्च करून देतो.
आता जो इथला विषय शिवाजी गार्डनचा आहे, आम्ही सायन्स पार्क करत होतो चालू, तो विषय. नंतर तुंगारी डॅमचा DPR तयार केला आहे, तो तुंगारी डॅमचा विषय. शिवाजी जे रायवूड गार्डन आहे आमच्या इथलं, त्या रायवूड गार्डनचा जो विषय, हे सगळे जे प्रकल्प आहे ते लोणावळा शहरातले आहेत. एक नांगरगाव, एक वलवणचं तलाव, एक खंडाळ्याचं तलाव तर ऑलरेडी, नंतर मग तुम्हाला बोलतो तुंगारी डॅम आणि रायवूड पार्क आणि शिवाजी गार्डन, हे जे प्रोजेक्ट आहे मोठमोठे लोणावळा शहरामध्ये अजून काही डेव्हलपमेंट नाही, 5 वर्षात त्यांनी काहीच नाही केले.
बरं. खंडाळ्याचं तलाव. नाही केलं आहे, बरोबर.
ही जी डेव्हलपमेंट आहे ही केली असती ना, म्हणजे तुंगारीतल्या लोकांना रोजगार तिथं झाला असता.
तिथलं स्थानिक लोकांना झालं असं, बरोबर.
रायवूडच्या लोकांचा जो परिसर आहे, शिवाजी गार्डन रायवूड म्हणजे सिद्धार्थनगर गावठाण अख्खा आमचा जो परिसर आहे अख्खा, म्हणजे मार्केट मंदिरपासून तर अण्णाभाऊ साठेपर्यंत अख्खा बाजारपेठ, रामनगर, हनुमान टेकडी, हुडको या पट्ट्यामध्ये झालं असतं. नांगरगाववाल्यांना नांगरगावमध्ये उद्योगधंदे उपलब्ध झाले असते, तुंगारलीमध्ये झाले असते.
तिथलेच लोक.
उर्वरित महिला आणि मुलं ही आज तळेगाव MIDCमध्ये कामाला लागली असती.
बरोबर.
माझं बापू भेगडेंकडे हेच म्हणणं आहे की जे आमच्या गावात जे उद्योगधंदे चालू होतील, हां, मग लोणावळ्यात लोकल जातील.
ते आमच्या लोकांनाच
मला सांगा, स्कायवॉकमुळे आमचा धंदा लॉस होणार आहे, कारण स्कायवॉक चालू झालं ना तर जुना महाबळेश्वर नवीन महाबळेश्वर,
लॉस होईल. असं होणार. हो.
कारण त्या साईडला सगळी फॉरेस्टची जागा आहे, बंगलेवाले आहेत मोठमोठे आणि मुंबईच्या पार्ट्यांची जागा आहेत. लोणावळा शहरातल्या लोकांचं काहीच नाही.
नाही
तो प्रिमायसेस स्कायवॉकचा तिथं काय दुकानं टाकून देणार आहे?
नाही टाकून.
तो जेव्हा प्रोजेक्ट चालू होईल त्या प्रोजेक्टमध्ये फक्त एक अटी शर्ती असतील ना, कोणी धंदा करायचा, कसा करायचा, काय पद्धतीत, हां, तिथं तुम्ही काय पतारेवाले टपरेवाले सगळेच घेऊन जाणार आहे का?
बरोबर.
हां, प्रोजेक्ट जो सँक्शन करतो त्याला पण एक मर्यादा असतात ना. येणारा टुरिझम सगळं उपलब्ध वर झाल्यानंतर क्लायमेट आपल्यापेक्षा थोडं एक 2-4% चांगलं आहे. हां, इथं गिचडी असते, हां, त्याच्यापेक्षा सगळं उपलब्ध झाल्यानंतर लोकं तिथेच जाणार ना.
बरोबर.
पण ह्या 4-5 एरियाचं मी जे नाव सांगितलं, जे प्रोजेक्ट तिथं चालू केले, हां, तर ते का तर स्थानिक पातळीवर धंदा इथं झालेला असतं आणि सगळ्यात जास्त लोकांना 2-3 हजार लोकांना इथं रोजगार उपलब्ध झाला असतं. तिथं होऊ शकतो का? तुम्हीच सांगा.
नाही होणार.
ह्या गोष्टी शक्य नाही. हे फक्त काय आहे त्याची हे दिखाव म्हणजे मला सांगा ना, हा फायदा नाही.
दिखावा आहे म्हणजे हा सगळा तुम्हाला.
ते प्रोजेक्ट 350 करोडचं आहे, त्यातले 50 करोड कसे खिशात घालायचं हे काम आहे, बाकी काही विषयच नाही. मला अख्ख्या लोणावळकर जनतेला मी विचारतो ना, आता मी जे गोष्टी सांगितल्या त्यात तुम्ही तफावत करा. आता तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही सांगा.
या निवडणुकीत असं वेगळं पाहायला मिळतं, व्यापारी, मुस्लिम समाज आणि बहुजन समाज एकत्र आलेले आहेत का? कसं बघता याकडे?
कसं आहे माहिती का, सर्व पक्षीय लोक एकत्र येतात. जेव्हा सर्व पक्षीय एकत्र आल्यानंतर मुस्लिम समाज आहे, व्यापारी समाज आहे, सर्व काय एकत्र आले आणि सर्व पक्षात व्यापाऱ्यांमध्ये सगळ्या जाती धर्माचे व्यापारी आहेत.
हो.
हां, तेव्हा जी चर्चा होती ना, ती चर्चा आल्यानंतर तर लक्षात येतं आपल्याला की आज आपण बसलो कोणाच्या तरी दुकानात, माझा मित्र आहे समजा व्यापारी, त्याच्या दुकानात आम्ही बसलो, ती हा एकत्र होऊन प्रत्येकाबरोबर एक. आणि लोणावळा शहर कसं आहे, याच्यात कुठेही लोणावळा शहरात एक दुसऱ्याचा कोणाचा वाद होत नसतो. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, जैन, बौद्ध सर्व धर्माची लोकं एकत्र राहतात आणि इथं वादविवाद नाही.
कधीच नाही झालं इतक्या वर्ष, कधीच झालं लोणावळ्यामध्ये. बरोबर.
हां, म्हणजे इथं जे रामनगरला राहणारे, कैलासनगरला राहणारे, हनुमान टेकडे राहणार, ही पण स्लम एरिया, पण हा एरिया आता डेव्हलप झाला आहे. ही पण लोकं सगळे एकत्र राहतात. पण ही एकत्र कशी आली? एक दुसऱ्याच्या चर्चेमुळे आली. आणि हा बेस एकदम लोणावळा शहराचा एकदम चांगला झाला आहे आणि कुणाला याची या सुनील सारखी सारखी नजर नको लागायला लोकांची.
आता तुमच्यावर आरोप होतोय गावगुंड सगळे एकत्र झालेले आहेत.
माझ्यावर आरोप होतो म्हणजे मला सांगा ना की लोणावळ्यामध्ये आता हे तालुका पकडा, हां, आणि लोणावळ्यामध्ये मला सांगा, काल व्यापाऱ्यांची मिटिंग होती, व्यापाऱ्यांचा प्रतिसाद चांगला भेटला, मुस्लिम लोकांचा प्रतिसाद चांगला भेटला, पवार साहेबांनी तर मिटिंग घेतल्यात, हां, आणि सर्व मिटिंग
हो. चांगलं दिसतंय सगळं. हो. हो. वक्फ बोर्ड राज्य पातळीवर पण वक्फ बोर्डने त्यांना पाठिंबा दिला आहे, त्यांनी महाविकास आघाडीला.
हां सगळ्यांनी पाठिंबा दिला. काहीतरी कारण आहे ना, हुकुमशाही या इथली तालुक्याची घालवायची, कुणाला कुणी कमी समजलं लेखलं नाही पाहिजे. कारण लोणावळ्यामध्ये आता मला सांगा, सगळी फॅमिलीची लोकं, सगळी जाती धर्माची लोकं एकत्र आली आणि त्यांचे 4 पगारी आहेत, हां, ते त्या ठिकाणी आहेत. मला सांगा मग गावगुंड कोणाला म्हणतात हे?
बरोबर.
हां, हे लोकांचे जी कामं आहेत लोणावळा शहरात या तालुक्यात हेच घेतात हे. हां, ठेकेदार त्यांचे.
ठेकेदार त्यांचे.
आमचा किशोर भाऊ माझा मित्र होता एकदम चांगला. काय जेव्हा त्या माझ्या भाऊकडे गाडी होती TVS, हां, TVS गाडी होती, सुझुकी जुनी गाडी, तेव्हा ना कंटिन्यू आला 8 दिवसातून 10 दिवसातून आपलं चायनीज होतं, तिथं थांबायचो आम्ही, एक एक दोन दोन तास चर्चा, आपलं बोलणं व्हायचं, जायचो.
अच्छा.
हळूहळू त्यांनी प्रगती केली. त्या भाऊंनी, बापूसाहेब भेगडेंनी, सर्वांनी मिळून, हा रामदास आप्पा असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र होता, सगळ्यांनी मिळून ही मतदान जमा केलं. जे आपल्याकडे जी आत्ता परिस्थिती ती तिथं होती त्यावेळेस आणि त्या लोकांनी सगळं करून त्याला बहुमताने निवडून दिलं. हां, यांनी MIDCला सतवलं आहे, लोकांना सतवलं आहे, कॉन्ट्रॅक्ट यांचे, स्क्रॅप यांचं, सगळ्या गोष्टी ऐका.
जे त्रास झाले, लोक सगळे एकत्र आले जाते त्याच्या
हा खा त्याच्यामुळे एकत्र पण आले. आणि आज किशोर आवारे यांचा जो खून झाला याच्यामध्ये आरोपी आहेत ना काय.
302चा गुन्हा दाखल
हां, आज एक सांगतो, पण लोक एकत्र आली. आज तळेगाव हक्क काहीतरी कारण आहे ना. आज जी घटना झाली ती परत आमच्यावर यांच्यावर कुणावर होऊ शकते?
होऊ शकतो.
हां, म्हणजे ही सगळी काय एकत्र आली की चुकीच्या गोष्टी घडतात, हे घडू नये म्हणून तालुक्याला माझी नम्र विनंती आहे.
तेच आव्हान करायचं, तेच सांगणार तुम्हाला मी आता.
काय हे मीपणा
जनतेला काय आव्हान करणार तुम्ही आज लोणावळ्याकरांना आणि संपूर्ण मावळ तालुक्याला?
ही अशी हा जो त्रास झाला आहे तालुक्याला, किशोर भाऊंना, हां, ह्या गोष्टी परत तालुक्यात घडू नये. हां, याचा मीपणा आहे, जो पैशाचा माज आहे यांचा, ह्या गोष्टी ज्या आहेत मी करे सो कायदा, ह्या गोष्टी आपल्याला दडपशाही ह्या कमी करायच्या तालुक्यातून. आणि सर्वसामान्यांचा नेता अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे, कारण हे वेल एज्युकेटेड आणि आपल्याला नोकऱ्या धंद्यात देणार आहेत, रोजगार मिळणार मुलांना पोलीस खात्यात, नंतर आपल्या आर्मी, एअरफोर्स, नेव्ही, नंतर MPSC UPSC स्पर्धा परीक्षेमध्ये, म्हणजे सर्व चारी बाजूंनी हा पकी पर्व आपला नेता पकी पर्व आहे.
रोजगार मिळेल सर.
म्हणजे काय माहिती का, ह्या नेत्याला परत गमावू नका. ह्या नेत्याची साथ भेटली तर तालुका आपला पुढे जाईल. माझी सर्वांनी विनंती आहे की बापूसाहेब भेगडेंना सर्व पक्षांनी मदत केली आहे.
20 तारखेला
हा, भारतीय जनता पक्षाचीही लोक या सगळे एकत्र आहे. आज बाळा भेगडे यांच्या माजी मंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काम करतात. ते तालुक्यातले सर्व पक्षीय एकत्र येऊन मदन शेठ बापना आहेत, रविबाप्पा भेगडे आहेत, लोणावळा शहरातले आम्ही लोक आहेत, म्हणजे तालुका अख्खा एकत्र आहे. याच्यामुळे तालुक्यातून आपण लीड देणारच आहे, पण जास्तीत जास्त लोकांनी आपलं मत वाया घालू नका. आपल्या मुलाबाळांना नोकऱ्या भेटतील. बापूसाहेब भेगडेंना निवडून द्या. त्यांचं चिन्ह आहे पिपाणी आणि 4 नंबरचं बटन दाबा आणि बापूसाहेब भेगडेंना निवडून द्या, अशी मी सर्वांना विनंती करतो.
आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, मन खुलास आपण मन मांडलं आपलं, त्याबद्दल आपले स्वागत. अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.